नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एस के शेख. माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे. मी तुम्हाला बरेच प्रॉमिस केले होते की मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण देणार आहे, टेस्ट सिरीज देणार आहे आणि महत्त्वाचे टॉपिक पण यूट्यूबवरती शिकवणार आहेत. या सर्व गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला प्रॉमिस केल्या होता, त्या गोष्टी प्रॉमिस पूर्ण करण्याचा वेळ आज आलेली आहे. तर म्हणजे आज आपल्याला आपला एक नवीन ॲप लॉन्च झालेला आहे. C K O academy नावाचा जो आपला ॲप आहे तो लॉन्च झालेला आहे. C K O academy आपला यूट्यूब चॅनल आहे, तोच नाव आपण ठेवलेलं आहे ॲपचा, C K O academy. तर मित्रांनो, हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला आपण टेस्ट सिरीज फ्रीमध्ये देणार आहेत आणि मागील प्रश्नपत्रिका जे शिपायाच्या चार प्रश्नपत्रिका आणि क्लर्कच्या चार प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये तुम्हाला मिळेल. स्टेट बोर्डसुद्धा तुम्हाला मित्रांनो फ्रीमध्ये मिळेल. जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर तुम्हाला स्टेट बोर्ड वाचावेच लागतील, कारण बरेच प्रश्न तिथून तसेच तसे कॉपी केलेले आहेत, त्यातून काढलेले प्रश्न आहेत. तसेच तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका पण अभ्यासावे लागतील, कारण मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केल्याशिवाय कोणतीही पोस्ट तुम्ही काढू शकत नाही, कारण त्यांचे काही टॉपिक ठराविक टॉपिक फिक्स आहेत. तर ते फिक्स टॉपिक कोणते आहेत हे तुम्हाला समजायचं असेल, हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका चाडावे लागतील. तसेच मी तुम्हाला महत्त्वाचे टॉपिकसुद्धा दिलेले आहेत जी केचे. तर मित्रांनो, जी केचे जे काही ठराविक टॉपिक आहेत, वीस ते पंचवीस ठराविक टॉपिक आहेत जी के जी एसचे, तर ते टॉपिक दोन हजार अठरामध्ये जे एक जेव्हा एक्झाम घेतली होती मुंबई उच्च न्यायालयाने तेव्हा आपण विचारले होते. दोन हजार तेवीसमध्ये जे एक्झाम घेतली होती तर तेव्हा आपण विचारले, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस म्हणजे सलग जेव्हा आपण तो एक मुंबई हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालय एक्झाम घेते तर तेच टॉपिकवर परत परत त्याच टॉपिकवर फिरून फिरून प्रश्न विचारत आहेत. तर तर ते टॉपिक जर आपण व्यवस्थित करून ठेवले तर आपल्याला जास्त मार्क्स मिळतात मित्रांनो. आणि जी केचा आवाका खूप मोठा आहे. प्र पुस्तकाच्या पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत अभ्यास करतो म्हटलं तर तुमचा अभ्यास पूर्ण होऊ शकणार नाही, कारण कालावधी पण खूप कमी आहे. दीड ते दोन महिन्यामध्ये आपल्याला या सर्व गोष्टी कव्हर करायच्या आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका बघणे खूप खूप आवश्यक आहे आणि ते आपल्याला तुम्हाला <clears throat> C K O academy या ॲपवर तुम्ही जाऊन तिथं तुम्ही बघू शकता. तिथं तुम्हाला अगदी फ्रीमध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. Thank you for watching मित्रांनो. तसेच आपले काही बॅचेस आहेत, सव्वीस जानेवारी निमित्त आपण लॉन्च केलेले आहेत.
ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे मित्रांनो. आपल्याला अगदी सध्या सव्वीस रुपयामध्ये ही बॅच पाहायला मिळेल. तर या बॅचमध्ये तुम्हाला मागील प्रश्नपत्रिकेचे सखोल विश्लेषण अगदी डिटेलमध्ये दिले जाईल. I am P topic तुम्हाला शिकवले जाणार आहे. त्यामध्ये त्याची पी डी एफसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. माहिती नसलेल्या प्रश्नांचे उत्तर कसे काढायचे, एम सी क्यू सोडवण्याच्या टेक्निक टेक्निक्स मी तुम्हाला शिकवणार आहे. एम सी क्यू सोडवण्याच्या टेक्निक्स, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर माहितीच असायला पाहिजे असं नसते मित्रांनो. काही प्रश्नाचे उत्तर माहीत जर नसेल तर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. तर ते उत्तरापर्यंत कसं पोचायचं, तर त्यासाठी काही टेक्निक्स असतात, काही ट्रिक्स असतात. त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी शेअर करणार आहे. हे आपण यूट्यूबवरती शिकू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी आपण बॅचमध्ये अगदी माफक फीमध्ये तुम्हाला हे प्रोव्हाइड करत आहे. बॅचची सध्या बॅचची फी सव्वीस रुपये ठेवली आहे. नंतर सव्वीस जानेवारी निमित्त लवकरच बॅचची फी एकोणपन्नास रुपये होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लवकर लवकर लवकरात लवकर ॲप डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. तर मित्रांनो, कमी वेळेत पास होण्याचे जे काही रहस्य असतात, प्रत्येक <clears throat> जे सक्सेस होणारे विद्यार्थी आहेत ते कमी वेळेत कसे पास होतात, त्यांचे काय रहस्य आहेत, तर ह्या बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. खूप सारा अभ्यास करण्याची गरज नसते मित्रांनो. काही टॉपिक फिक्स पिन पॉईंटेड अभ्यास केलं तर आपण पास होऊ शकतो. पण ह्या सर्व गोष्टी तुम्हाला विथ प्रूफ मी सांगणार आहे. त्याच तसेच मित्रांनो, स्मार्ट स्टडी कसा करायला पाहिजे, अभ्यास केलेला अभ्यास लक्षात कसा ठेवायला पाहिजे, कसा लक्षात राहायला पाहिजे, ट्रिक्स कशा बनवायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी बारीक बारीक गोष्टी आहेत. त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासोबत मित्रांनो, क्लर्कच्या जे जी केचे दहा मार्क्स क्लर्कसाठी विचारले जातात, तर त्या ज्या दहा मार्क्सची तयारी पण याच बॅचमध्ये होऊन जाईल मित्रांनो. तर तुम्हाला हे तसेच मागील प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस कशा पद्धतीने केले जाते हे पण मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. मग तो ती कोणतीही एक्झाम असो, पोलीस भरती असो, एम पी एस सी असो, तलाठी तलाठी भरती असो, कोणतीही एक्झाम असो, पी वाय क्यूचे ॲनालिसिस स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने केले जाते खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. आणि या सर्व गोष्टी तुम्हाला कळणार आहे याची मी तुम्हाला नक्की खात्री देतो. मित्रांनो, पी वाय क्यू ॲनालिसिसशिवाय पोस्ट नाही. तुम्ही जर पी वाय क्यू ॲनालिसिस नाही केलं तर तुम्हाला पोस्ट मिळणार नाही याची गॅरंटी मी देतो. कारण पी वाय क्यू सिलेबस खूप मोठा आहे आणि ते सर्व सिलेबस तुम्ही वाचत बसलात तर तुमचे जे रिव्हिजन होणार नाही, रिव्हिजन झालं नाही तर तुमचं कन्फ्युजन होणार. तर मित्रांनो, ह्यासाठी ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्हाला मी सर्व गोष्टी तुम्हाला सांगणारच आहे. तसेच आपली दुसरी पण एक बॅच आपण लॉन्च केलेली आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला चापल्य चाचणी आणि मुलाखतीची जी परिपूर्ण माहिती आहे, ते वीस वीस जे मार्क्स आहेत, दहा मार्क्स चापल्य चाचणी आणि दहा मार्क्स मुलाखतीचे, ते परिपूर्ण तयारी मी तुम्हाला तुम तुम्हाला या बॅचमध्ये करून घेणार आहे. आणि मित्रांनो, माझा अनुभव आणि माझ्या सहकारी मित्रांचा अनुभव मी याच्यात टाकणार आहे. बऱ्याच गोष्टी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगण्यात जातील की कोणते प्रश्न मुलाखतीमध्ये, इंटरव्ह्यूमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जातात, मला कोणते प्रश्न विचारले होते, तुम्हाला कोणकोणत्या प्रश्नाची तयारी करून ठेवायची आहे, एक्झाम ते माइंडसेट कसा असायला पाहिजे इंटरव्ह्यू देत असताना, इंटरव्ह्यू हॉलमध्ये जाण्या अगोदर माइंडसेट कसा असायला पाहिजे, तसेच प्रश्नांचे उत्तर कसे द्यायचे, बॉडी लँग्वेज कशी ठेवायची, जे पॅनल आहेत पॅनलसोबत कसं बोलायचं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. चापले चाचणीमध्ये च कशा पद्धतीने काम करायचं आहे, बारीक बारीक गोष्टी, प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ही पण बॅच जॉईन करायची आहे. याची पण फी फक्त ट्वेंटी सिक्स रुपये, म्हणजे सव्वीस जानेवारी निमित्त आपण ट्वेंटी सिक्स रुपये ठेवलेले आहेत. या बॅचची फी आपल्याला घ्यायचीच नव्हती, काहीच घ्यायचं नव्हतं मित्रांनो, पण ॲपचे काही चार्जेस आहेत, तर ते चार्जेस निघण्यासाठी आपण ह्या बॅचची फी फक्त ट्वेंटी सिक्स सध्या ठेवलेली आहे आणि लवकरच या बॅचची फी एकोणपन्नास रुपये होणार आहे. सव्वीस जानेवारी निमित्त आपण ठेवलेली आहे, तर लवकरात तुम्हा लवकर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तर thank you for watching मित्रांनो. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद.